नागरी समस्यांचा निपटारा, अतिवृष्टीनं बाधित शेतकऱ्यांना मदत, राष्ट्रवादी नेते अनिल सावंत यांच्या शिष्टमंडळाने घेतली अधिकाऱ्यांची झाडाझडती. पंढरपूर शहरात अनेक नागरिक समस्या निर्माण झाल्या. अतिवृष्टीनं हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याकामी शासन आणि प्रशासन यांच्यात एकवाक्यता नाही. अतिवृष्टीनं बाधित शहरातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी राष्ट्रवादी नेते अनिल सावंत यांनी सोमवारी प्रशासकीय अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. येथील प्रांताधिकारी, नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. शहरातील नागरिक आणि अतिवृष्टीनं ग्रासलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. पंढरपूर शहरातील रस्ते पाऊस आणि दळणवळणामुळे खड्डेमय झालेत. शहरात येणाऱ्या अवजड वाहनांमुळे येथील नागरिकांची तारांबळ उडतीय. अतिवृष्टीमुळे शहरातील काही झोपडपट्ट्यांमध्ये पावसाचं पाणी घरादारांमध्ये पसरलं होतं. या घरांचे पंचनामे तात्काळ करण्याची मागणी अनिल सावंत यांनी केली. पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांना या प्रश्नाची जाणीव करून दिली. याबाबत तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली. पंढरपूर तालुक्यातील काही गावांमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे तेथील शेत शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. घरेदार पाण्यात असल्यामुळे मोठ्या आर्थिक नुकसानाचा सामना त्यांना करावा लागलाय. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत असा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. परंतु शासन आणि येथील प्रशासन यांच्या बोलण्यात एक वाक्यता नाही असे पंचनामे करताना जाणवलं. याबाबत पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन इतापे यांच्याशी चर्चा करून महसूल प्रशासनातील अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना द्यावयास लावण्याचं काम राष्ट्रवादी नेते अनिल सावंत यांनी केलंय. प्रांताधिकारी, तहसीलदार आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्यात समन्वय घडवून आणल्यानं शहरातील नागरिक आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा फायदा होणार असल्याचं दिसून येत आहे. शहरात येणाऱ्या अवजड वाहतुकीबाबत पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांचीही भेट या शिष्टमंडळाने घेतली. यावेळी अवजड वाहतुकीबाबत घोडके यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अंगुली निर्देश केला आणि या शिष्टमंडळाचा मोर्चा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाकडे वळवला. शहराबाहेर दिशादर्शक फलक लावण्याची जबाबदारी तुमची आहे, तुम्हाला हे काम पार पाडावं लागेल असं या शिष्टमंडळानं कार्यकारी अभियंत्यास ठासून सांगितलं. याप्रसंगी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुभाष भोसले, नागेश गंगेकर, दीपक वाडदेकर, सुरेश नेहतराव, आदित्य फत्तेपूरकर, माऊलीआबा काळे, अक्षय गंगेकर, अमर सूर्यवंशी, सतीशप्पा शिंदे, सुमित ढेबे, श्याम गोगाव, अक्षय नवत्रे, गणेश माने, अनिता पवार, संगीता पाटील, आशा जमदाडे, गोकुळ धुत्रे, महेश अधटराव, किरणराज घाडगे, संतोष सरवगोड यांच्यासह शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते.